जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून साठगाव येथे भव्य महाआरोग्य शिबिर संपन्न. जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून संपूर्ण कोकणभरात आरोग्य, शिक्षण, महिला सक्षमीकरण, कला, क्रीडा, शेती, संघटना या क्षेत्रात संस्थेचे संस्थापक निलेश सांबरे आपल्या स्वकमाईतून सामाजिक कार्य गेली 16 वर्ष अविरतपणे करत आहेत. निलेश सांबरे हे कुठलेही राजकीय लोकप्रतिनिधी नसतानाही विधायक कामे व अनेक सोयीसुविधा शहापूर तालुक्यातील प्रत्येक गाव वस्तीपाड्यांवर जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवत आले आहेत. गेल्या लोकसभा निवडणुकीत या शहापूर तालुक्याने निलेश सांबरे यांना 75,000 इतके मताधिक्य मिळवून दिले. या मताधिक्यामुळे लोकसभेतील गणिते मात्र मोठ्या प्रमाणात बदलली. परंतु पराभव जरी पदरी आला असला तरी निलेश सांबरे यांचे सेवाकार्य अगदी तिसऱ्या दिवशी ठिकठिकाणी 27 मोफत आरोग्य क्लिनिक, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, पोलीस व सैन्य भरती केंद्रावरून अविरत सुरू ठेवले. यावेळी विधानसभा निवडणुकीतसुद्धा जिजाऊ विकास पार्टीच्या माध्यमातून अनेक विधानसभा क्षेत्रात आपले उमेदवार उभे केले होते. शहापूर तालुक्यात देखील रंजना उघडा यांना उमेदवारी देऊन शहापूर तालुक्याला तिसरा पर्याय उपलब्ध करून दिला होता. कुठलाच पक्ष पाठीशी नसताना निलेश सांबरे यांच्या नवीनच असलेल्या जिजाऊ विकास पार्टीने शहापूर तालुक्यात 43,000 मते घेतली. यावेळी पराभवाला सामोरे जावे लागले, परंतु 98% समाजकारण आणि 2% राजकारण करणाऱ्या निलेश सांबरे यांनी आपली समाजसेवेची कास सोडली नाही. रुग्णसेवा हीच ईश्वरसेवा मानून निकालाच्या दुसऱ्याच आठवड्यात शहापूर तालुक्यातील साठगाव या गावापासून महाआरोग्य शिबिर राबवण्यास सुरुवात केली. श्री भगवान महादेव सांबरे रुग्णालय झडपोली यांच्या माध्यमातून हे शिबिर राबवण्यात आले. या ठिकाणी 500हून अधिक रुग्णांची तपासणी करून 142 मोफत चष्मे वाटप करण्यात आले. शिबिराच्या माध्यमातून निदान लागलेल्या 51 रुग्णांची विविध प्रकारच्या शस्त्रक्रिया येत्या काही दिवसातच जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून करण्यात येतील. या शिबिराच्या प्रसंगी जिजाऊ विकास पार्टीच्या रंजना उघडा, तालुकाध्यक्ष दिनेश निमसे, सुदर्शन पाटील, सुनील लकडे, अमर राऊत, कमलेश वेखंडे, मळेगाव ग्रामपंचायत सरपंच काळूराम उघडा, उपसरपंच राजेश कुमार शिर्के, साठगाव ग्रामपंचायत सरपंच पूजा विशे, उपसरपंच किशोर विशे, गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. हा शिबिर यशस्वी होण्यासाठी जिजाऊ संस्थेचे स्वयंसेवक व गावातील जिजाऊ संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी विशेष मेहनत घेतली. लोकसभा निवडणुकीचा रणसंग्राम संपला. आता पुन्हा एकदा जिजाऊ आपल्या समाजकार्यात आता सक्रिय झालेली आहे आणि आज साडगावमध्ये आरोग्य शिबिर आहे. काय सांगा?
माननीय निलेश सांबरे साहेबांच्या प्रेरणेनं, त्यांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या मार्गदर्शनानं गेल्या दीड दशकांहून अधिकचा काळ जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था अविरतपणे काम करते. आणि जरी मागच्या दोन निवडणुकांमध्ये जिजाऊ निवडणुकीच्या रिंगणात उभी होती, तरी देखील जिजाऊ संस्थेचा मूळ गाभा किंवा जिजाऊ संस्थेचा अंतरात्मा हा समाजसेवेचा आहे. आणि निलेश सांबरे साहेबांचं एक वाक्य आहे की मतांसाठीचं राजकारण हे निवडणुकीच्या आचारसंहितेच्या काळापर्यंत करावं, ज्या दिवशी जनता जनार्दनानं आपला निर्णय दिला, कौल दिला, की त्याच्या दुसऱ्या दिवशी पुन्हा आपण मूळ गावीच्या वाटेनं चालावं. आणि म्हणून राजकारण बाजूला ठेवून जो सत्तेच्या विरहित समाजकारण करत आलाय, पदाच्या विरहित समाजकारण करत आलेले सांबरे साहेब आज पुन्हा एकदा या शहापूर तालुक्यामध्ये आरोग्य शिबिराच्या माध्यमातून, तपासणी शिबिराच्या माध्यमातून आपल्याला समाजसेवा करताना पाहायला मिळत आहे. त्यामुळं कोणाच्याही मनामध्ये किंतु नसावा, कोणाच्याही मनामध्ये परंतु नसावा. निवडणूक संपल्यानंतर जिजाऊ ही सातत्यानं अविरतपणे समाजसेवेच्याच माध्यमातून लोकांपर्यंत जाईल, लोकांपर्यंत पोहोचेल आणि या अगोदर केलेल्या समाजसेवेपेक्षाही अधिक वेगानं, अधिक ताकदीनं समाजसेवा जिजाऊच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळेल.